नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7175 रुपये, कमाल दर भेटला आहे 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7337 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4600 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 63 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 523 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6913 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिरोचा, आवक आलेली 465 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 670 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1387 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1148 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7406 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 563 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7080 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.